राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमनपदी संगीता शिवाजीराव कपाळे तर व्हाईस चेअरमनपदी स्वराज विष्णुपंत गीते यांची बिनविरोध फेरनिवड करण्यात आली आहे. साई आदर्श पतसंस्थेसाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली. गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी संस्थेच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी ए एम शेख यांच्या अध्यक्षतेखाली चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी निवड प्रक्रिया पार पडली. चेअरमन पदासाठी संगीता शिवाजीराव कपाळे यांच्या नावाची सूचना बाळासाहेब मुसमाडे यांनी मांडली तर रंगनाथ घाडगे यांनी अनुमोदन दिले. तर व्हाईस चेअरमन पदासाठी स्वराज गीते यांच्या नावाची सूचना सुभाष विटनोर यांनी मांडली तर चांगदेव पवळे यांनी अनुमोदन दिले. यावेळी अक्षय कपाळे, सुरेश शेजूळ, रंगनाथ घाडगे, बाळासाहेब मुसमाडे, पारस नहार, फैमिदा शेख, चांगदेव पवळे, चांगदेव साळवे, सुभाष विटनोर यांची संचालकपदी निवड करण्यात आली. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे, योगगुरू किशोर थोरात, साई आदर्श मल्टीस्टेटचे व्यवस्थापक सचिन खडके, याकूब शेख, साई आदर्श पतसंस्थेचे व्यवस्थापक गोपीनाथ हारगुडे, रवींद्र झावरे आदींसह पतसंस्थेचे व साई आदर्श मल्टीस्टेटचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
दोन हजार चोवीस ते दोन चोवीस पंचवीस ते दोन हजार तीसच्या निवडणुकीसाठी आज उपस्थित असलेले सहकार खात्यातील मुख्य अधिकारी मान्य शेख मॅडम, तसेच साई आदर्श पतसंस्थेचे सर्वे सर्वा कपाळे आप्पा, थोरात सर, तसेच सर्व पत्रकार बांधव व संचालक मंडळ, नवनिर्वाचित संचालक मंडळ, तसेच आमच्या साई आदर्श परिवाराचे सर्व कर्मचारी, आज तुम्ही मला चेअरमन पदासाठी निवडून दिला त्याबद्दल मी आपणा सर्वांचे खूप खूप आभारी आहेत. या या चळवळीसाठी, या कारभार चालवण्यासाठी मला काकासाहेब कोयटे, सुरेश अण्णा वाबे सर, शिवप्पा कपाळे यांच्या नेतृत्वाखाली ही व संचालक मंडळाच्या नेतृत्वाखालीच ही कारभार चालणार आहे. तसेच मी तुम्ही मला जो विश्वास टाकला त्याला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. भविष्यामध्ये ही संस्था कशी प्रगतीपथावर जाईल यासाठी सातत्याने मी कटिबद्ध राहील. परत एकदा आणि शिवप्पा शेठ कपाळे यांचे जिल्हा स्थैर्यनिधीसाठी चेअरमन पदासाठी निवडून आले त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते. परत एकदा सर्वांनी मला निवडून दिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.